Goregaon येथील पी.डी. राहांगडाले विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय, गोरेगाव येथे 26 नोव्हेंबर 2024 हा दिवस संविधान दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात कार्यक्रमाला उपस्थित पाहुण्यांच्या हातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारताचे संविधान यांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य सी.डी. मोरहडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांनी संविधान दिनाचे औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान दिनावर गीत आणि भाषणे सादर केले. कार्यक्रमाला मंचावर उपस्थित प्रमुख अतिथी ए. एच. कटरे यांनी संविधान दिनानिमित्त विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. भारतीय संविधानाची उद्देशिकाचे वाचन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमात शाळेतील सर्व शिक्षकवृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता R. T. Patle, Y. K. Chaudhari, G. W. Rahangdale, S. R. Rahangdale, S. G. Tamhaye, C. R. Bisen, D. B. Chate, D. M. Rathod, S. M. Nandeshwar, A. J. Sorle, J. Y. Bisen, K. Z. Patle, B. B. Rahangdale, Z. C. Raut, Abhay Rahangdale, Satyashila Yedne यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे संचालन ए. एस. बावनथडे तर आभार एम. डी. रहांगडाले यांनी मानले.